नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी आता एक गवळण म्हणत आहे. आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. खेळ खेळे हरी कुंजनी राधेकीच्या मन मोहनी. खेळ खेळे हरी कुंजनी राधेकीच्या मन मोहनी. भोळी जात होते यमुना तीरी, गोरस घेऊनी हाती शिरी. जात होते यमुना तीरी, गोरस घेऊनी हाती शिरी. हरी हा दाहोनी माट फोडी, राधेकीच्या मन मोहनी. हरी हा दाहोनी माट फोडी, राधेकीच्या मन मोहनी. खेळ खेळे हरी कुंजनी राधेकीच्या मन मोहनी. खेळ खेळे हरी कुंजनी राधेकीच्या मन मोहनी. भोळी राधारी पाता वेडी झाली बंसरी ऐकता. भोळी राधारी पाता वेडी झाली बंसरी ऐकता. तुकड्या मने याची लीला, देव गोखोळी खेळेला. तुकड्या मने याची लीला, देव गोखोळी खेळेला. खेळ खेळे हरी कुंजनी राधेकीच्या मन मोहने. खेळ खेळे हरी कुंजनी राधेकीच्या मन मोहने. धन्यवाद.